केऱ्हाळे या गावात राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली होती. ही मोहीम 30 मे 2023 रोजी sakali 9:30 वाजता सुरू झाली होती. या मोहिमेदरम्यान गावात 9 जण वीज चोरी करताना आढळून आले, तेव्हा त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार प्रत्येकाला दंड भरण्याची नोटीस देण्यात आली. मात्र या 9 जणांनी दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात रविवार दिनांक 14 JULY रोजी दुपारी 1 वाजून 22 मिनिटाला 9 जणांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य विद्युत वितरण कंपनीच्या केऱ्हाळे कक्षाचे सहाय्यक अभियंता श्रीकृष्ण मधुकर बुरकुल यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 30 मे 2023 रोजी केऱ्हाळे गावामध्ये वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली होती. यामध्ये त्यांना तापाबाई हरी महाजन, भाऊजी देवचंद पाटील, कमल गोविंद राठोड, रेखाबाई बाबूराव महाजन, गोपाल माधव पाटील, फिरोजशाह फकीर, सकुबाई शंकर पाटील, सीताराम गरबळ बाविस्कर व कडू भिकारी धनगर हे 9 जण वीज चोरी करताना आढळले. या 9 जणांनी राज्य विद्युत वितरण कंपनीचे एकूण 3240 युनिटची चोरी केली होती, म्हणून त्या सर्व 9 जणांना एकूण 56,028 रुपयाचा दंड आकारून प्रत्येकाने दंड अदा करावा म्हणून त्यांना नोटीस देण्यात आली होती. मात्र या 9 जणांनी वेळेत दंडाची रक्कम विद्युत वितरण कंपनीकडे अदा केली नाही म्हणून yawal police ठाण्यात सहाय्यक अभियंता श्रीकृष्ण बुरकुल यांच्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात 9 जणांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपासकरिता हा गुन्हा रावेर police ठाण्यात वर्ग करण्यात आला आहे.